की ज्याने धरतीचं नंदनवन केला तो आपला शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालक. आशा करतो आजचा जो प्रश्न आहे या निसर्गशक्तीकडे एकच मागणी आहे की शहरांकडून गावांकडे स्थलांतरितांचे लोंढे वाढावेत का वाढोत, काय वाटते? तर होय म्हणणारे 85% आहेत, नाही म्हणणारे 15% आहेत. नाही म्हणणारे का असे आहेत मला माहीत नाही, त्यांनी त्यांचं निकष सांगावेत. हो म्हणणाऱ्यांचं मात्र लक्षात येतं आहे मला. चिठ्ठी आई है आई है वतन से चिठ्ठी आई है या आशयाने जरी म्हटलं तरी तुमच्या लक्षात येईल. तूने पैसा बहुत कमाया, देश पराया छोड़ के आजा, पंछी पिंजरा छोड़ के आजा, आजा उम्र बहुत है छोटी, अपने घर में भी है रोटी. लक्षात आलं का? तुम्ही म्हणाल राव डॉक्टर साहेब एकदम इमोशनल करायला लागले तुम्ही. तेरी बीबी करती है सेवा, सूरत से लगती है बेवा. अब काय ते माचं पण काहीतरी सांगितलेलं आहे. एकंदरीत ते गाणं ऐकाल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की कसं असतं की आयुष्याचे टप्पे असतात. जसं मी सांगितलेलं फोर फॉर्च्यून सीकर्स, लक्षात आलं का? मॅच्युरेशन आणि इमॅच्युरेशन म्हणजे काय असतं? तर इमॅच्युरेशन म्हणजे भरपूर गोष्टींचा अर्थ न कळणे आणि मॅच्युरेशन म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींनासुद्धा गवसणी घालणे, त्याचा गाभा समजणे, त्याचा आशय समजणे, अत्यंत छोट्या. लक्षात आलं का? This is what maturation and immaturation is all about. लक्षात आलं का? आयुष्य फार छोटं आहे आणि ते एकदाच आहे. आणि निश्चितच माझ्या आशयाने तरी ते मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील आमच्या 12 बिघे या मळ्यात आहे. लक्षात आलं का? कसं काय कधी आपण फक्त कथानक ऐकतो, पाहतो, पण त्याच्यामध्ये असलेला नाही का संशोधनाचा किंवा कशाचाच गाभा घेत नाही आपण. महाभारतामध्ये नाही का, कृष्णाचं कुठं मथुरा सांगितलेलं गेलं, दूध दुग्ध म्हणजे नाही का पशुधन सांगितलं गेलं. ह्याच्यामध्ये रामायणामध्ये तुम्हाला रामाचा वनवास, पण त्याच वेळेस तिथली जी काय सृष्टी आहे वनातली ती सांगितली गेली. तर त्याच वेळेस बरेच अजून संशोधनाचे फार मोठमोठे निकष त्याच्यामध्ये सांगितलेले गेलेत, गूढ सांगितले गेलेले आहेत. आणि व्यासा उच्चिष्ट ते म्हणतात की जे ह्या दोन मायथॉलॉजिकल स्टोरीज आहेत आपल्या, म्हणजे सनातन धर्म म्हणा किंवा काही म्हणा, लक्षात आलं का? एकंदरीतच रामानंद सागरांचं रामायण पाहिलेली एक पिढी असो किंवा चोप्रांचं महाभारत पाहिलेली एक पिढी असो, ज्याला आकलन शक्ती आहे, बुद्धिचातुर्य आहे, त्यांनी बरेच ह्याच्या अंतर्गत सुद्धा शोध पाहिलेले असावेत, जे की जग एकंदरीतच. मी तर आयुर्वेदाचा अभ्यासक, पाठक, उपासक आहे. तर बरीच गोष्ट आहेत, लक्षात आलं का? मला हरवायचं असेल तर दोन गोष्टीची उत्तरं घेऊन यायची, एकाचीच आणा. ज्यावेळेस मुंगूस सापाबरोबर वाद घालत असतो तर तो जमिनीत नेमकं काय करत असतो प्रत्येक वादातल्या त्यांच्या झटापटीनंतर. आणि दुसरी गोष्ट, आज आपलं जे आपण पंचांग लिहितो, फक्त शब्दभेद करायचा नाही बरं का, असं तसं तसं तसं, त्याचं जे काही ठोकताळे आहेत, ॲक्युरसी आहेत, याचं पूर्ण मला पुराव्यासकट घेऊन यायचं. लक्षात आलं का? वादोनकरला माहिती आहे, SD वादोनकरांना मी कशावरती काम करतो.